आहे Noel Robinson? सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालणारा हा तरुण नेमका आहे तरी कोण, असा प्रश्न तुम्हाला नेहमीच पडत असेल. थांबा, आता तुमच्या या प्रश्नाचं उत्तर आमच्याकडे आहे. पण त्याआधी आमच्या Lav Re Video पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका. परदेशातून आलेला एकोणतीस वर्षाचा हा तरुण म्हणजेच Noel Robinson एक प्रसिद्ध डान्सर असून सध्या त्याचे सोशल मीडियावरती वेगवेगळ्या व्यक्तींबरोबर डान्स करतानाचे व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे. नोएल हा कधी डान्स करताना दिसतो तर कधी कोणाला मदत करताना. टोपीच्या आत आपले केस लपवून आणि डान्स करताना केस बाहेर काढून ही त्याची अनोखी स्टाईल अनेकांना आवडत असे. लाखो लोकांचे कमेंट त्याच्या व्हिडिओवरती येत असतात. वेगवेगळ्या शहरांमध्ये जाऊन पोलिसांसोबत तर कधी सामान्य माणसांसोबत डान्स करून तो व्हिडिओज बनवत असतो. भारतीय संस्कृती काय आहे हे तो आपल्या व्हिडिओजच्या माध्यमातून नेहमीच दाखवत असतो. तर तुम्हाला नोएल रॉबिन्सनच्या व्हिडिओबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा.